मी सर्वप्रथम करमाळा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी जो निवडणूक निर्णय अधिकारी नेमलेला आहे त्याचा जाहीरपणे शिवसेनेच्या वतीने निषेध करतो. हा बसलेला माणूस पार्सलिटी करून उमेदवारी अर्ज बाद करत असल्याचं संपूर्णपणे निदर्शनास या ठिकाणी आलेलं आहे. बाकीचे अनेक कुणाचे कसे अर्ज बाद झालेत याचं मला काही घेणं देणं नाही, पण आमच्या शिवसेनेच्या उमेदवाराचा जाणीवपूर्वक अर्ज या ठिकाणी त्याने बाद केला. मी ॲग्रीमेंट करत असताना, आमची बाजू मांडत असताना सुद्धा त्यांनी कसल्याही पद्धतीचं न ऐकता तात्काळ तीस सेकंदाच्या आत त्याला अर्ज अवैध म्हणून या ठिकाणी घोषित केला. आम्ही त्याच्यावर आक्षेप असा घेतला होता, त्यांना सांगत होतो काल दोन वाजता साडे दो दोन वाजून तीस मिनिटांनी काल दोन वाजून तीस मिनिटांनी स या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सगळे दरवाजे बंद केले. त्याचे व्हिडिओ शूटिंग तिथं आहेत. आमच्या उमेदवार शिवसेनेचे अधिकृत केम गटातले उमेदवार आमचे कुठे आहेत? इंदुजबाई ह्यांनी उमेदवारी अर्ज बाहेर टेबल लावले होते सगळे. या टेबलवर अर्ज सगळ्या कागदपत्रासहित दिला होता. त्यांच्याकडे जात पाळणाऱ्याची पोचची पावती होती. त्या ठिकाणी एक त्यांचा निवडणूक अधिकारी टेबल केम गटातले अर्ज घेत होता. अर्ज घेतला असताना आमच्या उमेदवारांनी सगळा अर्जाचा बंच त्याच्याकडे दिला आणि ही अडीच वाजता बरोबर त्यांनी ते सगळे अर्ज घेऊन आत गेला. मी स्वतः तिथं आत होतो. मी तीन वाजेपर्यंत आत होतो, साडेतीन वाजेपर्यंत आत होतो. मी त्या ठिकाणी साहेबांना, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना हात वर करून सांगितले की आमचा एक अर्ज आत आलेला आहे, पण ह्यातला एक कागद साहेब बाहेर थांबलेला राहिलेला आहे, जात पडताळणीची पोच बाहेर आहे, ती पोच आम्ही आत घेऊन येतोय. तर त्यांनी मला त्या ठिकाणी त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंगसुद्धा आहे. त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितलं तुमची जेवढी बाहेरची कागद आहेत ती सगळी आम्ही आत घेणार आहोत, तुमचा एकही कागद बाहेर राहणार नाही, असं त्यांनी व्हिडिओ कॅमेऱ्यासमोर सगळ्याला सांगितलं. मी दोनदा त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं. माझ्याबरोबर सुद्धा साधारणतः दहा ते पंधरा उमेदवार अजून अर्ज भरत होते त्या ठिकाणी. आणि असे असताना ज्यावेळेस अर्ज आत आला, आमच्या माणसांनी ह्या जात पडताळणीची झेरॉक्स त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे दिली होती, पण आज छाननीच्या वेळेस त्या ठिकाणी असं आम्हाला सांगितलं की तुम्ही झेरॉक्स कॉपी त्या ठिकाणी जोडलेली नाही. मग मी त्यांना काल सांगितले की अडीच वाजता आम्ही तुमच्यासमोर घेऊन होतो, आमचा माणूस बाहेर कागद घेऊन उभा होता, तुम्ही आम्हाला सांगितलं होतं की तुमचा माणूस आम्ही सगळे कागदात घेऊ, फक्त आतला माणूस बाहेर जाणार नाही आणि बाहेरचा माणूस आत येणार नाही, याच्यासाठी या ठिकाणी आम्ही बंद केले आहे. पण आज या ठिकाणी भयंकर यांनी शिवसेनेच्या अधिकारावर गदा आणली, एका व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो निवडणूक लढवण्याचा अधिकार दिला आहे तो अधिकार पायाखाली तोडण्याचं पाप या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि जो माणूस तिथं निवडणूक अर्ज घेत घेणारा होता तो प्रॉपर माझ्या माहितीप्रमाणे विदर्भातला तो कर्मचारी आहे आणि केम येथे त्यांनी सर्कल म्हणून काम केलेलं आहे आणि ही केममधलीच निवडणूक होती. तर आमचा स्पष्ट आरोप आहे त्यांनी आर्थिक देणे घेणे करून त्या सर्कलनी या ठिकाणी या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याची सुद्धा फसवणूक केली. कारण आमच्या माणसाने त्याच्याकडे दिले होता कागद, तो म्हणला होता तुम्ही आज जाऊन द्या. खरं तर त्याची जबाबदारी होती अर्ज स्वीकारणाऱ्याची की ते अर्ज का कागद घ्यायचा आणि आत नेऊन द्यायचा, तर त्यांनी तो नेऊन दिला नाही. आणि ह्यावेळी आमचं ॲग्रीमेंट तांत्रिक मुद्दा आहे हा, तांत्रिक मुद्द्यावर अर्ज बाद करणं ही अत्यंत धोकादायक गोष्ट आहे, लोकशाहीला मारक गोष्ट आहे. आणि शिवसेनेचा उमेदवार सत्ताधारी लोकांचे सुद्धा जर असे अर्ज बाद करतात तर विरोधकांची काय अवस्था अधिकारी करत असतील. ह्या निवडणुकीला काय अर्थ नाही. मी या ठिकाणी त्यांचा पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो.
तुमच्याकडून शिवसेनेच्या वतीनं गाडी अडवण्याचा देखील प्रयत्न झाला होता का?
हो, आम्ही त्याची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला, पण ते आमचं लेखी म्हणणं सुद्धा घ्याय नाहीत. आम्ही त्यांना म्हणलो, त्यांनी आमचं एक तर म्हणणं ऐकून घेतलं नाही, डायरेक्ट अर्ज अवैध केला. आम्ही त्यांना म्हणत होतो की आमचं लेखी म्हणणं घ्या, आम्हाला पोच द्या, आम्हाला पुढं काहीतरी त्याच्यावर करता येईल. त्यांनी पोचसुद्धा दिली नाही, लेखी म्हणणं गेलं नाही. आणि अवघ्या तीन तीन ते चार मिनिटात त्या खुर्चीवर उठले, गाडीत बसले, निघून जाण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्यांना थांबवायची विनंती करत होतो, पण त्यांनी तशीच गाडी रिटून पुढे निघून गेले.
पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
आता काय करणार आता? आणि आमचा मुस्लिम उमेदवार होता हा, शिवसेनेकडनं मुस्लिम उमेदवार, तळागाळातला उमेदवार होता आमच्या शिवसेनेकडनं. वर त्याला कुठलं आर्थिक पाठबळ नाही, कधी तिने आयुष्यात निवडणूक लढवली नाही, शिक्षक आहे, उच्च शिक्षित आहे, चांगली माणसं राजकारणात आली पाहिजे अशा प्रकारची भावना आपण सगळे व्यक्त करतो. आणि हे जर असे अधिकारी जर चांगल्या उमेदवारांचे आर्थिक देवाणघेवाणीतनं जर फॉर्म बाद करत असतील तर ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे.
या संदर्भात काय आपण पुढं अपील वगैरे करणार आहे का?
अपिलाची आम्ही चौकशी करतोय. जर अपील जर होत असेल तर आम्ही शंभर टक्के अपील करू, पण जे नवीन नियमानुसार एकदा निकाल निर्णय अधिकाऱ्यांनी घेतल्यानंतर त्या ठिकाणी पुढं जाता येत नाही असं आम्हाला वकिलांनी सांगितलं आहे, तरीसुद्धा आम्ही प्रयत्न करू. पण आमचा एकच मुद्दा आहे की त्यांनी आमचं म्हणणं ऐकून घ्यायला पाहिजे होतं, लेखी स्वरूपात ऐकून घ्यायला पाहिजे होतं, तोंडी स्वरूपात ऐकून घ्यायला पाहिजे होतं. आमचे वकील तिथं त्या ठिकाणी दोन वकील होते, तरी त्यांनी कुणाचंच म्हणणं ऐकून घेतलं नाही, डायरेक्ट निकाल देऊन टाकला. आणि त्यांनी सांगितलं की तुमचं जात, आणि आमचा अर्ज दाखल केलेला बघा तुम्ही, दोन वाजून पंचवीस मिनिटांनी अर्ज दाखल आहे, दोन वाजून पंचवीस मिनिटांनी अर्ज दाखल आहे आणि अडीच वाजता त्यांनी गेट बंद केलं, तीन वाजता अर्ज भरण्याची मुदत संपणार होती. आम्ही दोन आणि त्यांची सही आहे, आता तुम्ही सह्यात सुद्धा फरक पडा, हा निवडणूक निर्णय मुख्य निवडणूक अधिकारी सही, सहीमध्ये सुद्धा फरक आहे. सव्वा दोनचा टायमिंग आहे, कसा अर्ज कुठं कागद जातोय आणि हा जात पडताळणीची पोच.